कल्याण बदलापूर रोडवरील पाणी पाईपलाईन आज सायंकाळी 4:30 वाजता फुटल्याने संपूर्ण परिसर जलमय झाला आहे. या पाईपलाईनद्वारे मुंबई शहराला पाणीपुरवठा केला जातो. त्यामुळे या घटनेमुळे मुंबईकरांच्या पाणीपुरवठ्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. पाईपलाईन फुटल्याने रस्त्यावर उंचच उंच पाण्याचे फवारे उडत असून रस्ता पूर्णपणे पाण्याने भरला आहे. यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना प्रचंड अडचणी येत आहेत. चिंतेची बाब म्हणजे घटनास्थळी अद्याप स्थानिक प्रशासन आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी दाखल झालेले नाहीत. पाईपलाईनची पूर्णपणे दुरुस्ती होण्यास किती कालावधी लागेल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाहीये.
दुरुस्तीचं काम सुरू आहे. हॅलो, पाईपलाईनचं मिळालं का भैया आपल्याला?
आपण आलेलो आहोत कल्याण बदलापूर ह्या मार्गावरती. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता का पाईपलाईन जी आहे ती फुटलेली आहे आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये जो पाणी आहे ते वाहताना दिसून येत आहे. ह्या पाण्यामुळे जे आहे ते रस्त्याला पूर्ण नदीचे स्वरूप आलेलं आहे आणि येणारे जे चालक आहेत त्यांना देखील ह्याचा त्रास सहन करावा लागतोय.
दुरुस्तीचं काम सुरू आहे. हॅलो, पाईपलाईनचं मिळालं का भैया आपल्याला?